Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
महाराष्ट्र विश्वकर्मामय सुतार झाडे समाज महासंघ सदस्यपदी भूपेश कायरकर यांची निवड. कायरकरांच्या निवडीचे भद्रावतीकरांनी केले स्वागत. महाराष्ट्र विश्वकर्मामय सुतार समाज महासंघाच्या त्रैवार्षिक निवडणुकीत भद्रावती सुतार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष भूपेश कायरकर यांनी विजय संपादन केला. हिंगणघाट येथे पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत वरोरा, चिमूर, भद्रावती, ब्रह्मपुरी मतदारसंघातून कायरकरांनी विजय मिळवून महाराष्ट्र विश्वकर्मामय सुतार समाज महासंघाच्या सदस्यपदी विराजमान झाले. त्यांच्या निवडीचे सर्वच स्तरातून उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत असून त्यांच्या निवडीने महासंघ अधिक बळकट होईल, तद्वतच जिल्ह्यात समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांची निवड सार्थकी लागेल. भद्रावती, चिमूर, ब्रह्मपुरी, वरोरा तालुक्यातील सर्व समाज बांधव सदस्य यांनी परिश्रम घेत कायरकराच्या विजयात मोलाची भूमिका पार पाडली. हे विशेष अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.